नमस्कार मित्रांनो, मी Rahul Dhamale, Rahul Dhamale vlog चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहोत धनकवडी गावाला, पुरंदर तालुक्यातील dhankavadi या गावी आणि शेतावर चाललेलो आहे. तर चला आपण जाऊ.
रस्ता रुंदीकरणाचं काम चालू
चालू आहे.
सायकलचं काहीतरी चालू होणार होतं ना,
हा, सायकल.
सायकलचं स्टँड.
सायकल ट्रॅक चालू होणार आहे.
या गावी मागं जो दिसतोय हा जो आहे तो छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मस्थळ असलेला purandhar किल्ला. हळूहळू पळ, ह्याच्यावर उडी मारून जायचं आपल्याला. एकच खाट बस की. चला, मस्त शेती आहे.
2 मिनिटं.
शेतामध्ये आपण बांधलेलं आहे. आता आपण चाललेलो आहे. जय सीताफळ काढतोय, दाखव सीताफळ. पाडाचं आहे का?
हा.
हा,
काय?
हा पावटा.
इकडे पपईची झाड आहेत दोन.
हे दोन पपयाची झाड आहेत. हे सगळे पावटे आहेत. हे डिसेंबर मध्ये काढायला येते विकायला. इथे दोन हे ज्वारी आहे खाली.
आंब्याची झाड आहे.
दीदी ते काय आहे ग? काय लावलेलं काय आहे?
हे खाली लावलेलं काय दीदी?
काय लावले? बाजरी.
हे पण आमचे पपईचे झाड आलेत. तिथेही तिथं पण आलेले आहेत.
बाजरीची पेरणी करून झालेली.
बाजरीची पेरणी करून झालेली आहे.
खाली विहीर पण आहे.
हे कलम आंब्याचं झाड आहे, कलम केलेलं.
आंब्याचं
मध्ये पाहिलं काय दोघीच्या?
खाली एक मोठी विहीर आहे. खाली एक मोठी विहीर आहे.
विहीर आहे ते विहीर.
पुढं
बाजरीची पेरणी झालेली आहे आणि पावटा सुद्धा लावलेला आहे. डिसेंबर मध्ये पावटा काढू शकता आणि
कार्तिकी ज्वारी कधी येणार आहे? ही ज्वारी कितपर्यंत कधीपर्यंत येते?
होळीपर्यंत येऊ शकते.
म्हणजे साधारण 2 महिने.
हो.
हा का?
तर नमस्कार, माझे नाव श्लोक कोपडे आहे. तर आपण हे बघत आहोत, हे जे खाली आहे ते ज्वारी बाजरीची पेरणी आहे. साधारण तर 15-20 दिवसाची ही ज्वारी आहे आणि बांधाच्या कडेने पावटा सुद्धा पेरलेला आहे. पावट्याला साधारणतः फुलं आलेले आहेत आणि डिसेंबर मध्ये पावटा सगळीकडेच बाजारात येतो.
हापूस आंबा आहे.
बरं, म्हणजे हापूस म्हणजे मार्केटला वगैरे नेत असाल तुम्ही?
नाही, हे एक दोन जच झाड आहे, हे फक्त घरी आणि आपल्या नातेवाईकांना नेण्यासाठी.
आम्हाला तर कधीच नाही दिला बाबा. आपल्या नातेवाईक वगैरे म्हणतात हरकत नाही. आणि दरवाजा
हे ताटी असते, त्याला ताटी बोलतात, ताटी दरवाजा.
त्याला त्याला काय म्हणतात? हं,
ह्याच्यापासून सेफ्टी करण्यासाठी शेरडी मेंढी वगैरे त्यांच्यासोबत ज्वारीची सेफ्टी करण्यासाठी हे काट्याची ताटी बनवलेली असते.
हं.
तर आपण बघू शकता हे भात साधारणतः 4.5 महिन्यांचं झालंय. एक 10 दिवसांनी हे भात कापायला येतं. हे बघा, हे भात ज्यावेळेस गोल्डन होतं ना, गोल्डन, त्यावेळेस त्याच्या आतमध्ये तांदूळ तयार होतो. याच्या आतमध्ये तांदूळ तयार झालाय. साधारणतः अजून 10 दिवसांनी काढायला येतील.
हे अजून किती दिवसात? 10 दिवस.
हा, 10 दिवसांनी काढणार भात.
खाली काय विहीर आहे का?
हा, खाली एक मोठी विहीर आहे, ती बघू शकता आपण. हे आपलं घराचं आपलं हे पेट्रोल वरती चालणारे इंजिन आहे, त्यांनी आपण भाताची वगैरे पेरणी करू शकतो. तर आपण बघू शकता पावसाळ्याचे दिवस निघून गेलेले आहेत, तरी ही विहीर किती गच्च भरलेली आहे. तरी साधारणतः 45 ते 50 फूट खोलीची ही विहीर असू शकते.
उन्हाळ्यामध्ये काय पाणी वगैरे राहतं वगैरे?
हो, उन्हाळ्यामध्ये अर्धी विहीर असते, थोडी साठून जातं, पण अर्धी तरी असतेच, कधीच या विहिरीचं पाणी संपत नाही.
हा. उन्हाळ्यात या विहिरीचा थोडाफार काय फायदा होतो साधारण?
आता समजा हे भात जिथे लावलंय तिथे आम्ही मेथी, हरभरा, गहू वगैरे लावतो, तर ते भिजवण्यासाठी विहिरीच्या पाण्याचा उपयोग होऊ शकतो आपल्याला. अगं हो ना, तुम्हाला लोकांना पावता येत नाही एकतर.
ए, नाड्या त्याला दे, तिला दे ना, ती पण काहीतरी. हे जे पाणी आहे आता हे कधी साफ होतं, कधी काय होतं, कमी होतं वगैरे काय थोडक्यात माहिती दे ना.
पावसाळ्यात हे पाणी खूप वाढतं आणि उन्हाळ्यात जास्त कमी होतं, म्हणजे अर्ध्यावरती तरी विहीर भरू शकते.
बरं, मग हे साफ कधी करता वगैरे काय कसं काय म्हणजे काय नियोजन असतं? बरं, ह्याचं पाणी उन्हाळ्यात वगैरे काय शेतीला वगैरे किंवा एखाद्या झाडांना वगैरे काय दिलं जातं का, काय कसं?
हो, दिलं जातं.
कुठल्या झाडांना वगैरे किंवा काय?
म्हणजे
टणटणीला का सीताफळाला का काँग्रेसला गवताला कशाला?
गवताला जास्त दिलं नाही जात, पण भाताला दिलं जातं.
मग गवत वाढून करायचं काय आपल्याला?
तेच ना.
हा, तेच ना, बरोबर आहे ते. बरं, मग तर आपण आता पाहू शकतो ही विहीर आहे. या विहिरीला उन्हाळ्यामध्ये थोडंफार पाणी येतं आणि समोर आपण पाहू शकता.
अरे पाणी किती स्वच्छ आहे बघ. अरे हे बघ, पाणी किती स्वच्छ आहे बघ.
या पाण्यामध्ये खेकडे सुद्धा असू शकतात.
हे पाणी कधीच आहे? हे पावसाचं आहे का काय?
हे पाणी पावसाचं नाही, इथं जी विहीर आहे विहिरीतून एक पाईपलाईन गेलेली आहे, ती पूर्ण शेतामध्ये पाणी पसरत आहे विहिरीतलं पाणी.
म्हणून आता पाणी आहे का?
हा, आणि हे पाणी खूप स्वच्छ आहे.
बरोबर. हे आता भात आता कधी काढायला आले, काय कसं?
हे एक साधारणतः 10-15 दिवसाचा अंदाज असू शकतो. पाणी निघण्यावरती आहे. जोपर्यंत भातातील पाणी निघत नाही तोपर्यंत भात काढता येऊ शकत नाही.
मग पाणी बंद कधी होणार?
ते पाणी आता थोड्या दिवसांनी आपणच काढायचं. आपलं जे आपले अवजार असतात ना त्यांनी काढावं लागतं. <laughs> हे कार्तिकी सारख्या म्हशांना लय आवडतं. तर नमस्कार, आपण जात आहोत आता मिरची शेतात. चला जाऊयात. हे गहू आहे, गहू आपले गहूचे हे 4-5 दाणे टाकले आहेत, पक्ष्यांसाठी गहूचे दाणे लावलेले आहेत, म्हणजे पक्षी येऊन हे दाणे खाऊन जातात. हा, हे गव्हाची झाड आहेत हे.
कसले दाणे आहेत? हा.
हा, ते पक्ष्यांसाठी लावले.
गव्हाच्या झाडामध्ये ह्याच्यात गहू आहे का?
हा, आता नाहीये, ते पक्षी खाऊन गेलेले आहेत. ते पूर्वी खूप जुने आहेत.
पण हे गहू म्हणजे मक्यागत का दिसते?
ते गव्हाचे, तांदळाचे, मकाचे, ज्वारीचे, बाजरीचे सगळ्यांचे असेच असतात ते.
हा का?
हा. हो.
आज काय मुक्काम मग तुमच्याकडे? हा, सकाळी जायचं काय? मग काय ते एक नंबर.
फिरताना तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता असताना, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा.